MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधकांनी माण, फलटण, माळशिरस हे मतदारसंघ टार्गेट केले. या ठिकाणी सामदाम आदी सर्व ताकद वापरून मोठे मताधिक्य घ्यायचेच हा त्यांचा प्लॅन होता. पण यावेळी त्यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा हे जनतेनेच ठरवलं होतं आणि तो त्यांनी करूनही दाखवला. माण खटाव मतदारसंघामध्ये शेखर भाऊंनी माझ्यासाठी एकट्याने स्वतंत्र यंत्रणा राबवत अनेक सभा घेत विजयामध्ये सिंहाचा वाटा उचलला असल्याचं प्रतिपादन माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे खासदार धैर्यशील मोहिते-पाटील यांनी केलंय. कुळकजाई तालुका माण येथील आर्यन फार्म हाऊसवर मतदारांच्या आभार मेळाव्यात ते बोलत होते. याप्रसंगी शिवसेनेचे सातारा संपर्क प्रमुख, जिल्हा बँकेचे संचालक शेखर गोरे, माजी पंचायत समिती सदस्य विजयकुमार मगर, कविता मेहत्रे आदी विविध मान्यवर, शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. खासदार मोहिते-पाटील म्हणाले, आता आपले लक्ष विधानसभा आहे. शरद पवार साहेब, राहुल गांधी, उद्धव ठाकरे या तिघांच्या विचारांचा आमदार आपल्याला द्यायचा आहे. यासाठी महाविकास आघाडीतील सर्वांना एकत्र येत मोळी बांधणे गरजेचं आहे. उमेदवार कोण असेल हे आत्ताच बोलणं योग्य नाही, पण तुम्ही निश्चिंत राहा, आमदार महाविकास आघाडीचाच असेल. मला आपण मतदान करून दिल्लीमध्ये काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी माण खटावच्या जनतेचा आभार मानतो. यावेळी शेखरभाऊ गोरे म्हणाले, माण खटाव मतदारसंघात निवडणुकीदरम्यान मी 13 सभा घेतल्या. यामध्ये मला कार्यकर्ते म्हणत होते, भाऊ आपल्या सभांना पवार साहेब, उद्धव साहेब नाहीत, उमेदवार भैया नाहीत. मी त्यांना एकच सांगत होतो, भैया म्हणजे मीच उमेदवार आहे असं समजून कामाला लागा. आपण पण गटात ताकदीने बैठका मेळावे लावले, त्याचा फायदा आपल्याला नक्कीच झाला आहे. एका बाजूने आपण तर दुसऱ्या बाजूने प्रभाकर देशमुख, अनिल देसाई, अभयदादा जगताप, रणजितसिंह देशमुख आदींनी आपल्या परीने प्रचार यंत्रणा राबवली होती. आपण लावलेली यंत्रणा पवार साहेबांना, धैर्यशील भैयांना, त्यांच्या लोकांना माहीत होती, त्यामुळे मला ती सांगण्याची गरज वाटत नाही. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.